Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ऑल आयुर्वेदिक डायरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मध्ये आपल्याला अनेक प्रकारचे फळं, औषधे देणारे झाडे, वृक्ष दिसतात आणि निसर्गामध्ये आपल्यासाठी खूप काही सृष्टीने दिलेलं आहे, परंतु आपल्याला त्याची माहिती नसते. आपल्या जवळच असतं, परंतु आपण कधी पाहतच नाही. तर अशाच एका औषधी वनस्पतीबद्दल आज आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर ती वनस्पती म्हणजेच आवळा. तर आपण त्याची आज माहिती आणि रेसिपी पण बघणार आहोत, आवळ्याचा मुरंबा. चला तर मग बघूया आवळ्याचा मुरंबा. तर आवळे घ्यायचे, छोटे आवळे, हे जे आपण बोर आवळे म्हणतो ना, ते बोर आवळे धुवून घेतले मी. आणि दोन किलो आवळे असल्यामुळे ते दुसऱ्या याच्यात भांड्यात मावणार नाही चाळणीमध्ये, मग मी ह्यात चाळणीत ठेवले, म्हणजे पुन्हा पुन्हा वापरण्याची गरज नसणार. ॲट ए टाईम दु सगळे सर्व आवळे मी ठेवले. खाली कुकरमध्ये पाणी टाकलं आणि आवळे वाफवून घेतले. नंतर थंड झाल्यावर गूळ थोडे तुकडे केले आणि दोन किलो बोरांसाठी मी जवळजवळ पाऊण किलो गूळ टाकला आहे, म्हणजे मला थोडं गोड करायचे होते, खूप छान लागतात. आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही गूळ घालू शकता अथवा साखर पण यूज करू शकता, परंतु गूळ घातल्याने छान असतं. आणि एकदम त्याच्यात पाणी न टाकता फक्त बोरं टाकायचे, पाणी राहू द्यायचं नाही. आणि आपोआप पाणी होऊन जातं गूळ आणि बोरं एकत्र केल्याने. आणि पाक तयार झाला की हळूहळू हलवत राहा, एकदम छान पाक तयार होईल आणि बोरं पण तयार होतील, मुरंबा. आणि आवळ्यामध्ये मित्रांनो सी विटॅमिन इतकं भरपूर असतं की आपली रक्ष प्रतिकारशक्ती वाढत असते, आपली इम्युनी सिस्टम पण मजबूत होत असतं. सर्दी जुकाम आणि यासाठी तर आपण एकदम तयार होत असतो लढण्या लढायला. आणि आपली त्वचे आपली त्वचा असते ना, ती पण एकदम निखर निखर येतोय, एकदम छान तजेलदार होत असते आवळ्यासारखी. आणि आपले जे केस आहेत की डोक्याचे सर्व एकदम मजबूत होऊन जातात. आणि आपली पाचनशक्ती म्हणजे आपली जी डायडे डायजेशन सिस्टीम आहे ती पण एकदम चांगली होत असते. त्यामुळे आवळे खाणं एकदम चांगलं असतं मित्रांनो. आपण असं आवळं खाऊ शकत नाही, कारण खूप तुरट आंबट असतात, त्यामुळे आपल्याला कोणाला कोणाला नाही आवडत. मग आपण मुरंबा करून आणि तुम्हाला जसं खाता येईल तसं तुम्ही खाऊ शकता, परंतु मुरंबा करून ठेवलं तर लहान मुलं पण एकदम आवडीने खात असतात.
आणि आवळा इतका गुणकारी आहे की तो शुगर नियंत्रणसुद्धा करू शकतो, म्हणजे डायबिटीजवर पण एकदम प्रभावी आवळा आहे. त्यामुळं मुरंबा बनवून ठेवायचा आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनीसुद्धा रोज खाल्लेलं उपाशीपोटी सकाळी सकाळी एकदम चांगलं असतं. त्यामुळं आपलं ब्लड शुगर एकदम संतुलित राहत असते. आणि तसंच आपलं जे हृदय पण एकदम मजबूत होण्यासाठी आवळा आपल्याला गरजेचं आहे, कारण कारण कोलेस्ट्रॉल कमी करायचं काम आवळा करत असतं आणि आपल्याला हृदय आपलं एकदम स्वास्थ्यमय बन बनवत असतो. त्यामुळं जे बी पीचं प्रेशर असतं ते नियंत्रणमध्ये असतं, कंट्रोलमध्ये असतं आणि डिटॅक्सी डिटॅक्स करत असतो शरीर, एकदम शरीराची सफाई करत असतो आवळा. त्यामुळे आवळा नेहमी खायला पाहिजे. आणि आवळा लिव्हर, आपला जो लिव्हर असतो तो साफ करतो, त्यामुळे शरीर एकदम टॉक्सिन्स म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन असतात ना ते काढण्यासाठी ते आवळा मदत करत असतो. हे बघा मित्रांनो, मी एकदम गुळाचं पाणी होऊन गेलं आणि एकदम पाक जास्त होता, आता गरम होऊन होऊन कमी झाला आणि असं मीडियम, खूप पातळ पण नाही ठेवायचं आणि खूप पाणी पण नाही, कारण जेवढं पाक थोडंसं घट्टच राहू द्यायचं म्हणजे खराब होत नाही. अँटी अँटी एजिंग गुण असतात आवळ्यामध्ये, त्यामुळे आपला जर आपलं वय जास्त दिसत नाही, म्हणजे आपण लवकर म्हातारे होत नाही, थोडंसं युवा दिसतो, तरुण दिसतो. ऊर्जा वाढत असते आवळ्यामुळे, शक्ती वाढते. नियमित आपण जर सेवन केलं तर आपले मानसिक आरोग्य बी चांगलं राहतं आणि आपले केसांचे पण आरोग्य चांगलं राहतं. जे म्हणजे ज्यांना के केस डोक्याला टक्कल पडलेले आहे तर त्यांनीसुद्धा आवळा जर नेहमी सेवन केलं तर केस येऊ शकतात, कारण आवळ्यामध्ये खूप पॉवर आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मी माझे विचार नाही सांगते. आणि जर कच्चा आवळा रोज एक तुम्ही छोटाच आवळा खाला, आवळा ज्यूस सकाळी सकाळी तुम्ही पिऊ शकता, आवळा पावडर घेऊ शकतात एक ग्लासभर कोमट पाण्यासोबत एक चमच आवळा, आवळ्याचं तुम्ही मुरंबा बनवून करून ते खाऊ शकता किंवा हलवा पण बनवू शकतो आपण आवळ्यांचा. तुम्हाला जसं वाटलं तसं आवडेल तसं खाण्याचा प्रयत्न करा. आणि आवळ्याचं तेल पण आपण खोबरेल तेल आवळ्यात आवळा त्याच्यात उकळून आणि तेल बनवून ठेवलं की आपण केसांना पण लावू शकतो आणि केस पण एकदम छान मजबूत होत असतात.
तर मित्रांनो, हे बघा खूप छान पाक तयार झाला आहे आणि आपली आवळ्याचा मुरंबा पण छान बनवला आहे. त्यामुळे आता तो थंड होऊन द्यायचा आहे. मग तो एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू, म्हणजे किती पण दिवस तुम्ही वर्षभर पण ठेवू शकता, एकदम छान असतो. आणि शक्यतो सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने आपल्या शरीराला त्याचा जास्त फायदा होत असतो.
त्यामुळे.
आवळे आवळा नेहमी खाणं इत खूपच चांगलं असतं, एकदम फायदेशीर असतं मित्रांनो. आणि हे बघा एकदम छान मिक्स झाले आणि एकदम छान शिजलेले आहेत, एकदम छान. तर मित्रांनो, हे होते आवळ्याचे टॉप टेन जबरदस्त फायदे. आवळा केवळ म्हणजे आपण एक फळ नाही तर निसर्गाने दिलेले आरोग्याचे म्हणजे अमृत आहे ते. रोजच्या जीवनात आपण जर आवळ्याचा योग्य वापर केला तर शरीर निरोगी राहते, केस एकदम मजबूत होतात, तारुण्य टिकत राहते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि औषधापेक्षा निसर्गावर विश्वास ठेवायला शिका मित्रांनो, कारण उपाय नाही तर संपूर्ण समाधान आहे निसर्गामध्ये. आणि आवळा पण आप मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.